नमस्कार, मी Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. रोज रोज पांढऱ्या भाताचा कंटाळा आला आहे. चला तर मग झटपट असा chole pulao खूप मस्त झालेला आहे, नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग आज बनवूया झटपट असा chole pulao. त्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. इथे काबुली चणे आपण रात्रभर पाण्यात भिजत घातलेले होते, ते आता मी सोक करून ठेवले होते, पाण्यातून काढून घेतलेले आहेत. चला तर मंडळी, आता आपण बनवूया आपला chole pulao. गॅस पेटवून घेतलेला आहे, त्यामध्ये मी आता 3 चम्मच तेलाचे टाकते. तेल चांगलं गरम होऊन देऊया. यामध्ये आपण आता इथे माझ्याकडे 2 कांदे आहेत मीडियम साईजमधले, ते टाकून घेतले आहेत, उभे चिरून घेतलेले आहेत कांदे. कांदा आपल्याला पूर्ण लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत, अर्धा चमच जिरं. ते सुद्धा परतून घेतले. यामध्ये आपण आता गरम मसाले टाकूया. गरम मसाल्यांमध्ये मी वेलची 2, 3 लवंगा, थोडीशी दालचिनी आणि 2 मिऱ्या, तेजपत्ता. इथे माझ्याकडे काजू आहेत, ते काजू पण टाकते, तुम्ही काजू स्किप करू शकता. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही पूर्ण आपल्या तिखटवाल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या टाकू शकता, पण लहान मुलांना पण खाता यावा यासाठी हा पुलाव बनवते मी. झटपट असा होणारा हा पुलाव आहे.
इथे मी आलं लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आता मी पूर्ण मीडियममध्ये करून ठेवलेली आहे, जेणेकरून व्यवस्थित कांदा आपला पूर्ण लालसर होऊन द्यायचा आहे. पूर्ण सॉफ्ट होण्यासाठी आपण एक वाफ काढून घेऊया. एक वाफ काढल्यानंतर यामध्ये इथे मी मीडियम साईजमधले 2 टॅमॅटो कट करून घेतले, ते टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून टॅमॅटो सॉफ्ट होऊन देण्यासाठी किंचित असं मीठ टाकले. आणि 5 ते 7 मिनटं वाफेवरती टॅमॅटो पूर्ण सॉफ्ट होऊ देऊया. 5 ते 7 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. टॅमॅटो पूर्ण सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आता मी दही टाकणार आहे. मला फेटून असं दही घेतलेलं आहे, ते टाकूया. तुम्हाला जर दही टाकायचं नसेल तर तुम्ही टॅमॅटो अजून वाढवू शकता. इथे मी 2 मीडियम साईजमधले घेतलेले आहेत, तुम्ही अजून टॅमॅटोचा वापर करायचा आहे. आणि जेव्हा आपण दही टाकतो तेव्हा फ्लेम पूर्ण कमी करायची आहे. दही टाकून झाल्यानंतर हळद अर्धा चम्मच, घरचा मसाला, धना पावडर आणि इथे माझ्याकडे बिर्याणी मसाला आहे तो टाकत आहे. तुम्ही गरम मसाल्याचा वापरसुद्धा करू शकता, पण इथे माझ्याकडे बिर्याणी मसाला आहे म्हणून मी बिर्याणी मसाला टाकते.
हे सगळं एकजीव होऊन देऊया. आणि इथं आता मी थोडीशी कोथिंबीर टाकते, म्हणजे अजून छान असा सुगंध येतो पुलावला. इथे सोक केलेले आपण आता चणे टाकूया. रात्रभर पाण्यात ठेवले होते ते मी, ते टाकून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स होऊन देऊ. त्यानंतर बासमती राईस हा मी कुकरमध्ये करत आहे, त्याच्यामुळे मी हा भिजत घातला नव्हता, फक्त वॉश करून घेतलेला आहे 2 ते 3 पाण्यामध्ये. तुम्ही जर टोपामध्ये बनवत असाल हा पुलाव तर तुम्ही 15 ते 20 मिनटं राईस हा बासमती तुम्ही जो कुठला वापरणार असाल तो भिजत जर ठेवला तर छानपैकी फुलतो सुद्धा. पण मी कुकरमध्ये बनवते त्याच्यामुळे मी काही भिजत घातला नव्हता, लगेच फक्त धुवून घेतलेला आहे. मिक्स करायचं आहे. इथे मी बासमती राईस घेतलेला आहे, तुम्ही साधा राईस पण घेऊ शकता आपला. एका साईडला मी गरम पाणी करत ठेवलेलं होतं. तांदळाच्या 2 पटीचा पाणी टाकायचं आहे आपल्याला. गरम पाण्याचा वापर केला आहे मी आता इथे. चवीनुसार मीठ घालूया आपण. थोडीशी कोथिंबीर.
आणि मी इथे घरचं तूप घालत आहे, अजून टेस्ट छान यायला. झाकण ठेवूया. एक उकळी आल्यानंतर आपण कुकर लावून घेणार आहोत. झाकण काढून घेते आता मी. व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावून घेऊया कुकरचं आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला इथे 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. गॅस मीडियमवरती ठेवायचा आहे आणि 3 शिट्ट्या आपण घेऊया. जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पूर्ण कुकर मी थंड होऊन दिलेला आहे. बघा, वाफ पण आता पूर्ण काढून घेतलेली आहे व्यवस्थित अशी. कुकर उघडून बघूया आपण. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला chole pulao तयार झालेला आहे. हे बघा, कॅमेरा कॅप्चर करतोय की नाही माहिती नाही मला, पण तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला हा chole pulao तयार झालेला आहे झटपट असा. तुम्ही बघू शकता आपले हे चणेसुद्धा व्यवस्थित झालेले आहेत. मस्तपैकी आपला chole pulao तयार झालेला आहे.
चला तर मग ताट वाढून घेऊया, chole pulao काढून घेऊया. झटपट अशी आणि कमी वेळात होणारी प्रेशर कुकरमध्ये होणारा हा पुलाव आहे. सोबत दही घेतलेला आहे, टॅमॅटोचे स्लाइस घेतलेले आहेत आणि हा आता आपण chole pulao एन्जॉय करायचा आहे. जर पाहुणे मंडळी आले ना घरामध्ये तर झटपट असा chole pulao तुम्ही नक्कीच करून बघा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. Thank you for the watching.